चला तर हाय मैत्रिणींनो, आता नवरात्रीची कामं सुरू झालंय पहा सगळ्यांचेच. आता बरेच जणांचे आवरलं पण असेल, कारण पित्र वगैरे झाले की लगेच आवरायला सुरुवात करतात. पण आमचे पित्र काय अजून झाले नाहीत, कारण की आम्हाला सुतक होतं. चुलत सासरे वारले होते माझे, पुण्याला स्थायिक असते पहा, तिकडंच ते इकडं नव्हते आलेले, तिकडंच असते तर. आणि मग ते वारले आजच, आता 14 दिवस झालेत पहा. आणि आमचे पित्र आहे ना आम्हाला आता दसऱ्या दिवशी घालायला सांगितलं ब्राह्मणांनी. ते म्हटले 14 दिवस नाही करता येत म्हणे तुम्हाला, काहीच करूच नका काही, पित्र आता नव याला दसऱ्यालाच घाला म्हणे. तर मग आता चाललंय दमादमाने आवरायचं काम. घट तर बसायचं, पण आता मी नाही बसव, सासूबाई बसवतात गावात. मग तिथं पण मी दर्शनाला जाईन घट बसवल्याच्या नंतर. आता तिथं पण आवरावरी चाललेली आहे पा. आज जायचंय थोड्या वेळाने आता तिथलं पण आवरायला. आज माझं ह्या घरातलं नंतर काढणार आहे मी राडा, आता तसंच राहिलं. तसंही मी ना जूनमध्ये आल्याच्या नंतर राहायला आलोच नाही तर तेव्हाच मी पसारा सगळा काढलेला होता, सगळं घर क्लीन करून घेतलं होतं, भांडे वगैरे घासले होते. पण आता काय आहे ना, सुतक असल्यामुळे ते काढावंच लागत असतं. आणि 15 दिवस झालेत आता जवळजवळ, देवघरातली देवपूजा सुद्धा नाही झाली. पण आता सुतक असल्यामुळं नाही करता येत काहीच. इकडची पण रॅक सगळी क्लीनच आहे पहा, पण आवरून तर घ्यावाच लागेल, सुतक होतं त्यामुळं आवरून घेते मी आता. आणि इकडचं पण सगळं आवरून ठेवलंय, मधलं पण सगळं आवरलंय पहा. वरतून जाळे वगैरे सगळे काढलेत, सामान जेवढं वरती ठेवायचं ते वरती ठेवलंय. आणि धान्याचं पण आवरून ठेवलं. रात्रीच दाजींचे मित्र आले होते, त्यांना गहू लागत होते पहा, गहू घेऊन गेले. आपली बाजरी पण विकली बरीचशी, कारण की ना एवढं सगळं वाळवायचं म्हटल्यावर नाही शक्य होत. आता ही रूम पण क्लीन झाली पहा. आणि सगळा जो काही पसारा आपले कागद वगैरे होते ना ते ताडपत्री ते सगळे वरती मी ठेवून दिलेत पहा. इथलं पण सगळं आवरलंय आणि ह्या रूममधलं पण आवरलंय सगळं. आता राहिलंय फक्त किचन. इथलं पण सगळं व्यवस्थित करून दिलंय, घासून वगैरे ठेवले तेवढे भांडे. आणि इथलं आवरलंय, हे रूम पण आवरली, हॉल पण आवरलाय. हॉलमध्ये पण काही नाही राहिलं राडा, म्हणजे जाळ्या वगैरे सगळ्या वरच्या वरची टावरमधल्या पण जाळ्या वगैरे सगळ्या काढल्यात. ही पण हॉल क्लीन आहे आता. आणि एवढी बाजरी ठेवली पहा घरी. आता ही आता नवरात्रीमध्ये वाळवायची आणि मगच ती ठेवून द्यायची तिकडं. आता तर गोण्यांची थप्पी कमी झाली, त्यासाठीच कमी केली गहू आणि बाजरी विकली बाकीची, एवढे ठेवलेत आता. आणि आता फक्त राहिला तो किचन आवरायचा राहिलेला आहे. किचनला काय एक दिवस लागल आवरायला. आणि बाकीचे जे गोदाड्या वगैरे असतात ना त्या धुवायच्यात पहा. त्या गोदाड्यांना सुद्धा जास्त काही झालेलं नाही. मागच्या वर्षी नवरात्रात जे धुतल्या ना मी गोदाड्या, तशा मी बेडमध्ये ठेवत असते, सगळ्या व्यवस्थित बेडमध्ये घड्या करून ठेवलेल्या आहेत. दोन वेळेसच त्याचा वापर झालेला आहे, दोन वेळेस पाहुणे आले होते तर ते पण एकच दिवस वापर झालेला, जास्त दिवस पण नाही.
चला आता आतमधलं सगळं आवरलंय, बाकीचं आता काय राडा आपल्याला काढता येणार नाही आत्ताच. आणि इथं बाजरी वाळती पाही, कोवळी बाजरी होती त्याच्यामुळे ती वाळवाच लागत असती लवकरच. मग घरात पण पसरून ठेवली होती. आणि इथं पण आता ऊन पडलंय थोडंफार तर. आणि आता इथलं गवत काढायचं पास सगळं. बाकीचं झाडून तर घेतलंय सकाळी. आणि ते माठ आहेत आपले इथं दोन पहा, आता त्या माठांचं काय करावं मलाच काही कळाना, कारण की आता जुने माठ आहेत ते. बाकी गवत वगैरे काही काल काढलंय, काही उद्या काढन आता. आणि आज बी थोड्या वेळानं काढते, नाही तर मला गावात जायचंय, काम आहे माझं गावात, तिकडं जायचंय मला. आपलं गोठा वगैरे सगळं क्लीन आहे पहा, आत्ताच मी क्लीन आवरून घेतलंय सगळं. पहा गोठा आत्ता स्वच्छ करून ठेवलाय. मग दिवसभर काय होतं वाळून जातो आणि जनावरांसाठी आल्यावर त्यांना कोरड्यात बसायला भेटतं. पहा ऊन पडलं आता भरपूर आणि कपडे पण धुवून झाले तर वरती टाकले तर वाळत आता. नारळाची फांट्यांचा तर राहूनच गेले. चला आता आवरण तसं काम आवरते मी. आता वाजले 12:30, 1 वाजत आलाय पहा. आता सकाळी नाश्ता केला होता मी 8 वाजता. आता एवढं काम आवरता आवरताय ना, आता छोटीशी भूक पण लागली आहे. जेवण करते आणि बाकीच्या मग ह्या का गवत काढायला येते, कारण छोटं छोटंच गवत आहे अजून, ते उपटून येतं पहा. काल काढलंय बरंचसं गवत, जेवढं निघन तेवढं वरचं वरचं. आणि आपलं ते टोमॅटोचं झाड आहे पहा, टोमॅटो झाड असं मी वरती बांधून दिलंय पहा. छान असे टोमॅटो लागलेत त्याला, गावरान टोमॅटो आहेत पहा हे. याची भाजी खूप छान लागते, अशी कच्च्या टमाट्याची जरी भाजी केली ना इतकी छान लागते ना, मला तर आवडती. आणि इथं याचं दोडक्याचं झाड आलंय पहा, दोडकं पण लागलंय त्याला, वरती बांधलंय मी आत्ता त्याला बी, वरती भिंतीवर असं पसरून जाईन. आणि गवती चहा पूर्ण वाळला होता, पण बघा आता पाऊस झालाय ना तर मस्तपैकी गवती चहा पण आलाय. आणि भोपळ्याचं आहे पहा वेल हा, एक ठेवला, बाकी 2-3 होते आलेले, पण एकच ठेवलाय मी. आपल्या गौरी शेंगा आता छान येते ना, आता पाऊस झालाय ना तर छान अशा गौरी शेंगा येत्या. फुलं पण आलेत पहा त्याला, आता फुलं आले का लगेच शेंगा पण येतात. त्या दिवशी तोडल्या त्या थोड्याशा मी मिठातल्या केल्या पहा. इथं पपईचं झाड, पपईचं झाड पण येऊ द्यायचं तर छान येईन ते पपईचं झाड. ऊन पडलंय, ऊन येतंय, परत आभाळ येतंय, चालूच आहे सारखं ऊन सावलींचा खेळ. आणि इथं पण टोमॅटो झाड आले, पण इथं आहे ना गाई जात्यात ना इथून, त्याच्यामुळे गाई काय येऊ द्यायना तिथं त्याला. आता तिकडचं टोमॅटोच येईन चांगला, पण इकडून गाई जात्यात ना, त्यांचा जायचा रस्ता आहे, पण जाताना तुडवतात त्या, मग किती आपण जपलं तरी त्या तुडत्यातच. त्याला टोमॅटो येऊन असं वरती बांधायला बांधल्या जात नाही ते वरती.
बघू बांधून घेते. कोरपड पण छान आली आपली आता. नारळाचे झाड तर एवढे झालेत आता, किती 3 वर्षाचे पाहते नारळाचे झाड आता. चला तर बसले निवांत आता. सकाळपासून आवर आवर चाललं होतं, थोडंसं निवांत बसते आणि जेवण करून मग हे गवत काढायला लागते पहा थोड्या वेळ. आणि ऊन पण पडलं किती कडक असं. आता बाजरी पण वाळून जाईन ती. आणि एक त्या दिवशी एक कमेंट आली होती पहा, त्यांचं नाव नाही घेणार मी, पण त्यांनी अशी कमेंट केली होती का मी दाजी म्हणते ना, आता दाजी हे माझे दाजी नाही, ते तर यूट्यूब फॅमिलीचे दाजी इथं. आता बरेच जण कमेंट करताना ताईच बोलते, त्याच्यामुळं मला ताई म्हटलं ते दाजी आलेच म्हणा. मग मी त्यांना दाजी म्हणूनच बोलते, कारण माझे दाजी नाही तर तुमचे दाजी म्हणून बोलते मी त्यांच्यासोबत. तर काही काहींचा म्हणजे जे नवीन आलेत व्हिडिओमध्ये त्यांना तर माहीत नाही, ज्यांना माहिती त्यांना माहिती. पण मग मी त्यांना म्हटलं, कमेंट केली होती त्यांना मी पण का तुम्ही सगळे व्हिडिओ पहा म्हणलं आणि मग तुम्हाला समजेल. आता मग पहिल्यांदाच आले असताना व्हिडिओवर तर काही समजणार नाही. तर पाहिले असेल त्यांनी कमेंट पण, म्हणजे त्यांनी काही वाईट कमेंट नव्हती केली, व्यवस्थित केली होती. पण माहिती नसल्यावर माणूस बोलून जातो पटकन. तर हे सांगायचं होतं मला का दाजी यूट्यूब फॅमिलीचे आहेत, माझे तर दाजी नाही, तर मी तर आता माझे मिस्टर आहेत ते, आणि त्याच्यामुळे मी त्यांना दाजी म्हणते पहा. आता काहीतरी म्हणावं तर लागणच ना तुम्हाला समजून बोलण्यासाठी, तुम्हाला बोलण्यासाठी. मग जे योग्य आहे ते मला वाटलं ते योग्य ते मी बोलले. चला तर आवरते आता. बऱ्याच जणांचा गैरसमज होत असेल ही दाजी का बरं म्हणती, कोणाचे नेमके दाजी इथं, पण समजले आता बाकी सगळ्यांना. चला जेवण करून घेते मी. आज आहे ना आम्ही कोबीची भाजी आणि चपाती केलेली आहे. आता कोबीची भाजी न चपाती खाते आणि आवरून घेते आता ही चला तर मैत्रिणींना झालंय माझं जेवण आत्ताच आणि मी जाते गावातच आता, कारण गावातलं पण काम आवरायचंय. गावातच जाऊन येते आणि नंतर बघते इथलं कामाचं 2-3 दिवसांनी आहे, कारण गावात घट बसवाय त्याच्यामुळं गावातलं अगोदर आवरून द्यावं लागेल. आपलं नंतर झालं तरी चालतं, कारण घट तिथं बसवायचे मेन ते आवरणं महत्त्वाचं आहे. तर चला बाय मैत्रिणींनो.